लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
मंगळवारी मुंबई येथे माजी नगरसेविका, काँग्रेस प्रवक्ता डॉक्टर हेमलता निनाद पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. या प्रसंगी नामदार छगनरावजी भुजबळ, नामदार माणिकराव कोकाटे, नामदार नरहरी झिरवळ, नामदार प्रमोद हिंदूराव, आमदार हिरामन खोसकर, देविदास पिंगळे, अर्जुन टिळे, रवींद्र पगार, अशोक सावंत, अनिल चौगुले, रंजन ठाकरे, योगिता आहेर, प्रेरणा बलकवडे, जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर हेमलता पाटील यांनी अनेक वर्ष काँग्रेसमध्ये प्रामाणिकपणे काम केल्यानंतर विधानसभा निवडणुकीत डावलले गेल्याची भावना झाली. त्यातूनच काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी विचारांचा वारसा जपणारा पक्ष व विकासाची दूरदृष्टी असणारे नेतृत्व म्हणून राष्ट्रवादी पक्षाची निवड केल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. यापुढे या पक्षात मिळेल ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्याची ग्वाही दिली. अजितदादा यांनी प्रवक्ता म्हणून हेमलता पाटील यांना काँग्रेस पक्षाची भूमिका समर्थपणे पार पाडल्याबद्दल त्यांचे कौतुक केले. पक्षामध्ये त्यांचा योग्य तो सन्मान ठेवला जाईल, अशी ग्वाही यावेळी अजितदादांनी दिली. त्यांच्यासोबत काँग्रेस शहर उपाध्यक्ष कल्पेश जेजूरकर, दर्शन पाटील व प्रभागातील 250 कार्यकर्त्यांनी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात प्रवेश केला. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.